महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाऊबीज नको, एक वेतन बोनस म्हणून तेरा हजार रुपये दिवाळी अंगणवाडी शिक्षिका मदतनीस यांच्यासाठी आली आहे खास अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊबीज नको, वेतन म्हणून बोनस द्या. अंगणवाडी संघटनांची मात्र दोन हजाराची भाऊबीज नको, एक वेतनवाढ एवढी रक्कम बोनस म्हणून देण्यात यावी अशी मागणी केली आहे. अन्य अंगणवाडी कर्मचाऱ्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनाही एक महिन्याची वेतनवाढ एवढी रक्कम अर्थात तेरा हजार रुपये बोनस द्यावा अशी संघटनेची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. मात्र शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. दिवाळीपूर्वी पोषण बिले, थकीत मानधन देण्याचे आश्वासनही प्रशासनाने पाळलेले नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपयाची भाऊबीज सव्वा कोटी रुपयांचा निधी यंदा दिवाळीपूर्वीच आला. मात्र तो अद्यापही संबंधित अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या खात्यात जमाच झाला नाही. दुसरीकडे दोन हजार रुपयाची भाऊबीज नको, तेरा हजार रुपयाची दिवाळी बोनस द्या अशी मागणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनेने केली आहे. जिल्ह्यात तीन हजार चारशे तेवीस अंगणवाड्या कार्यरत असून त्या ठिकाणी तीन हजार तीनशे चौऱ्याण्णव अंगणवाडी सेविका तर तीन हजार तीनशे पा पंच्याहत्तर मदतनीस काम करतात. प्रत्येकीच्या खात्यात दिवाळीसाठी दोन हजार रुपये जमा होणार आहेत. योजना निधी अभावी रखडल्या असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेसाठी मात्र शासनाने यासाठी तरतूद करण्याची तत्परता दाखवली आहे. दरवर्षी दिवाळीनंतर भाऊबीज मिळते असा कर्मचाऱ्यांचा अनुभव आहे. यंदा दिवाळीपूर्वी शासनाने हे पैसे जिल्हास्तरीय बँकेत जमा केले आहे. जिल्हास्तरीय एकात्मिक बालविकास प्रकल्प निधी वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे. दोन हजार रुपयाची भाऊबीज जी आर निघाला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी दोन हजार रुपयाची भेट देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. निधी देखील जिल्हास्तरावर प्राप्त झाला आहे. अद्यापही त्यांचे वितरण रखडले आहे. तीन हजार तीनशे चौऱ्याण्णव अंगणवाडी सेविका, तीन हजार तीनशे पंच्याहत्तर मदतनीसांना मिळणार रक्कम.